एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नरमध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीत मुलींना नाचवले जात असल्याने पालकांमधून संताप व्यक्त होतोय. या संदर्भात पालक संघटनांनी तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देत तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. सिन्नर संघर्ष समिती, पालक संघटना आणि धर्मवीर प्रतिष्ठान यांच्या वतीने सादर करण्यात आलेल्या निवेदनात करिअर अकॅडमी नावाच्या क्लासमधील मुलींना सार्वजनिक मिरवणुकीत नाचवले जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. मुली पोलीस अधिकारी बनाव्यात, आदर्श नागरिक बनाव्यात या उद्देशाने त्यांना अकॅडमीमध्ये दाखल केले जाते. मग त्या मुलींना सार्वजनिक ठिकाणी नाचवण्याचा अधिकार कोणी दिला, असा प्रश्न पालकांनी उपस्थित केलाय. गणपती उत्सव हा श्रद्धा आणि संस्कार जपणारा सोहळा आहे. ऑर्केस्ट्रा कलाकारांना बंदी घालण्यात आली असताना अकॅडमी मुलींना नाचवते ही दुहेरी भूमिका असल्याचा आरोप पालकांनी केलाय. मुंबई, पुणे, नाशिकमध्ये असे प्रकार होत नाहीत, मग सिन्नरमध्येच का, असा थेट सवाल पालकांनी प्रशासनासमोर ठेवला आहे. आता तहसीलदार आणि पोलिसांकडून याबाबत काय भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.
सिन्नर तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस उपनिरीक्षक साहेब व आदरणीय तहसीलदार साहेब यांना सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने व मुलामुलींच्या पालकांच्या वतीने विनंती आहे की सध्या सिन्नरमध्ये गणपतीचं विसर्जन चालू आहे. या हिंदू धर्मातील पवित्र अशा उत्सवामध्ये सिन्नर तालुक्यातील अकॅडमी यांच्या मिरवणुका होत आहेत. या मिरवणुकांमध्ये सदर अकॅडमीचे संचालक हे मुलींना मिरवणुकीमध्ये नाचवत आहेत. तर आमचं पोलीस अधिकारी, तहसीलदार साहेब आणि अकॅडमीच्या शिक्षकांना आमची विनंती आहे की आम्ही शेतकऱ्यांनी, मजुरांनी, कामगारांनी, आम्ही गोरगरीब जनतेने आमच्या मुली तुमच्याकडे अकॅडमीमध्ये पोलीस अधिकारी किंवा पोलीस होण्यासाठी आम्ही पाठवलेलं आहे. त्या काही कुठं मिरवणुकीमध्ये नाचवण्यासाठी नाही पाठवलेलं आहे. म्हणून ही कुठली संस्कृती आहे की आमच्या हिंदू धर्मामध्ये तुम्ही मुलींना नाचवतात? तात्काळ पोलीस अधिकारी यांनी सदर सर्व अकॅडमीवाल्यांना एक पत्रक काढून त्यांना सांगावे की मिरवणुकीमध्ये मुलींना नाचवू नये, ही आमची विनंती आहे. कारण नाशिकला पण अकॅडमी आहेत, नगरला आहेत, जळगावला आहेत, मुंबईला आहेत. इथं कुठेही कुठल्याही अकॅडमी मुलींना मिरवणुकीमध्ये नाचवत नाहीत. आणि एक शिक्षकच जर मुला मुलींना आदर्श घडवण्याऐवजी त्यांना जर नाचवत असेल तर याचा आम्ही सिन्नर तालुका संघर्ष समिती व हिंदू धर्माच्या वतीने आणि त्याचबरोबर सिन्नर तालुक्यातील जनतेच्या पालकांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. तात्काळ संबंधित अधिकारी यांनी संबंधित अकॅडमीला याबद्दल सूचना कराव्यात ही विनंती.